चार दिवस झाले तुम्ही किती लोक उपोषण करतात?
आम्ही चार दिवस झाले एक पण अधिकारी आलेला नाही. पंधरा ऑगस्ट दिवसापासून आम्ही इथं येतं. पंधरा ऑगस्टला आमदार आले, खासदार आले, झेंडा वंदन केले, निघून गेले. आमच्याकडे कोणी बघितलं नाही.
आता काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी अशी आहे की पासष्ट फेरणी जी जमीन अ, या नामदेव यादवच्या नावाने जी
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ज्या घटना घडतात त्या घटनेवर नजर टाकण्याचं काम आम्ही करतोय. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, वेगळ्या मुलाखती मी सतत दाखवतोय. मी आज उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं भूमच्या एका अधिकाऱ्याच्या विरोधात इथं उपोषण सुरू आहे आणि उपोषणाला अख्खं कुटुंब बसलेलं आहे. आज कितवा दिवस आहे? आज चौथा दिवस आहे. आज चार दिवस झाले उपोषण करतात. नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, यांचं काय मत आहे आणि उपोषण कशासाठी करतात, मी तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी कोणतीही असो, आम्ही थेट दाखवतोय. आता नेमकं काय यांचं विषय काय आणि कशासाठी उपोषण करतात, या की मावशी पुढे इकडं चष्मा लावा, इकडून या, चालू ठेवा कॅमेरा आपला.
जायचं म्हणलं तर चष्मा लावायचा.
अं, मला सांगा, अं, तुमचं नाव काय?
माझं नाव लता रावसाहेब अंकुश, जातीने आम्ही लोहार इथं, मागास वगैरे राहणार. आम्ही घाटपिंपरी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. इथं इथं आमची जमीन आहे.
बरं, आता हां कुठं जमीन आहे?
अं, हे सोन्नेवाडी
गिरवली सोनेवाडी
हां हम्म.
तिथं जमीन आहे आमची. आम्ही गावी ह्याला पुण्याला असतो आम्ही राहायला.
बरं,
आमचे लहान लहान लेकरं आम्ही शिकायला गेलो, आम्ही तिकडं होतो, तिथं आम्हाला काही माहीत नाही. त्यांनी आम्ही आल्यानंतर रोडचे पैसे आले त्यावेळेस आम्ही इथं आलो, आमच्या जमिनीच्या ह्याच्या नावावर आले म्हणून. पण ह्या लोकांनी आम्ही बघितलं तर इथं आमचं फेरच हे करून ठेवला.
कोणी केला ते?
नामदेव महाराज यादव.
इथलेच आहेत ना, नाम
थांबा की मावशी, बोलतो तुम्हाला. हां हां त्यांनी कसं काय फेर केला तुमचा?
नामदेव महादेव यादव. त्याच्याकडे जमीन घटना ठेवली होती ना करायला.
म्हणजे तुम्ही बटेदार होते का तुमचे?
हा, त्यांनी डायरेक्ट नावावर करून घेतली, सातबाराच घेतला करून.
हां मग हां
मग आमच्यात कोणाचं हे आम्हाला माहिती नाही, सह्या दिल्या नाही कोणी, काय नाही, कुठंच केलं नाही, नाही कुठं स्टॅम्प नाही, काय नाही, काय नाही, आम्ही काहीच हे केलं नाही.
तुम्ही कुठं सह्या वगैरे काय केलं नाही, कुठं स्टॅम्प वगैरे लिहून दिला का नाही काय? हम्म.
मग आम्ही जर स्टाम्प जर लिहून दिला असता हा तर मग ह्यांनी तर चार पाच कोटी आलेले ह्यांनी एकदम दिले नसते का सांगा मला. आम्ही जर दिलं जर असतं हा चार पाच कोटी रोडचे आलेले ह्यांनी आतापर्यंत दहा वर्ष आम्ही केस खेळतोय, मग दहा वर्षात ह्यांनी उचलले नसते का?
पैसे दिले का यांनी सगळे त्यांना?
आम्ही काही दिलं असतं तर सांगा मला. हा हा पासष्ट फेर त्यांनी हे केला, पासष्ट फेर हा त्याने बेकायदेशीर केलेला आहे.
आता तुमचं तुमचं जे उपोषण आहे ते तुम्ही लिहिलं, ते लिहिलंय ते भूमी भूमीतील नरे मॅडम उपविभागीय अधिकारी व शिंदे साहेब अप्पर जिल्हाधिकारी महसूल विभाग धाराशिव यांनी कोणतीही कागदाची व संचिकेची पाहणी न करता पैशाच्या लोभापोटी व राजकारणाच्या आमिषाला बळी पडून खोटे व बेकायदेशीर निकाल दिला म्हणतात.
ह्याची संचिका नाही. हे पासष्ट फेर हे रद्द करण्यात निकाल दिला.
तुम्ही काय म्हटले त्याच्यात की पैशाचं पैशाच्या लोभापोटी आणि राजकारणाच्या काय विषय आहे तो?
मग त्यांनी पैसेच खाल्ले असतील ना, आम्ही म्हणतो
कोणी पैसे ते तुम्हाला कसं काय माहित पैसे घेतलेले त्यांनी?
माहिती नाही, पण हे काय हे आहे ना, हे बोलताय ना आरोप म्हणजे आम्ही बोला ते मोठे लोक आहेत.
तुम्ही थेट आरोप कसं काय करता तुम्ही की पैसे पैशाच्या?
मला सांगा, आम्ही दहा दहा वर्ष आम्ही तुम्ही तिथं काही करतो, दहा वर्ष आम्ही कोर्टात ही करतो. हा, तुम्ही येणार नाही काय नाही, आणि आल्यानंतर नुसतं असं कागद दाखवणार की तुमचा निकाल तुमच्यासारखा होणार, आणि आम्ही गरिबांनी बसायचं का? हा, मग आज खरंय ते सांगतो ना, मग पैसे दिल्याशिवाय निकाल होतो का? हा, सांगा मला.
पैशाच्या लो पैशा पैशाच्या लोभापोटी असं म्हणता तुम्ही?
मग आता महसूल खातं पैसे मग पैशाचं लाभापोटीच केले, तेच केलं, त्यांनी दिले असते, त्यांनी दिलं असतं ना, आमचं कोण
तुम्हाला कसं तुम्ही आरोप करताय असा
आम्ही आरोप करतच नाही.
होत?
पुरावा आहे का आपल्याकडे काय असा?
आम्ही आरोप करत नाही, पण पैसे त्याच्यासाठी झाला असेल ना. मला सांगा, ही काय आहे ना,
हे पैसे घेतल्याचा पुरावा असं म्हणतात
आम्ही पैसे घेतल्याचा पोरं आम्ही कशाला बघावं
पैसे घेतलेले पुरं कुठला तर
ते म्हणतात पैशाच्या लोभापोटी असं म्हणतात तुम्ही.
सांगा ना मला. मग असं तेच केलं असणार नाही ना, मोठे लोक पैशासाठीच करतात ना.
राजकारणाच्या असं म्हणतात, राजकारणाच्या.
राजकारण आमदार खासदार त्यांच्या तिथलेच आहेत, गावातलेच आहेत, ते बी हे, हे बी ते. हा, आम्ही हे फक्त आम्हाला पासष्ट फेर घेतो.
आम्ही ओरिजिनल कागद इथं.
हा.
हा, मला सांगा, हिथं हे आम्हाला ओरिजिनल दिले. हा, मग हिथं ह्यांनी पासष्ट फेर हिथं निकाल देताना ह्याची चौकशी करायची का नाही सांगा मला. हे बघा तुम्ही हे करा, त्या काय तलाट्याचं बी ओरिजिनल आहे, ह्याचं बी ओरिजिनल आहे. मग हे आम्हाला पाहिजे, ह्याची संचिका द्या, ह्याची संचिका द्या आणि तुम्ही मग पुढचं हे करा ना. आम्ही आम्ही चार दिवस झाले एक पण अधिकारी आलेला नाही.
आज चार दिवस झाले तुम्ही किती लोक उपोषण करतात?
पंधरा ऑगस्ट दिवसापासून आम्ही इथं येतं. पंधरा ऑगस्टला आमदार आले, खासदार आले, झेंडा वंदन केले, निघून गेले, आमच्याकडे कोणी बघितलं नाही. आणि काल मॅडम पण तीन दिवसाची सुट्टी, आम्ही इथं वयस्कर लोक इथं बसलेलं, कुणी आलं नाही गेलं नाही, कारण डॉक्टर लोक येते चेक कर, चेक काय करता आम्हाला? आम्ही उपाशी अन्न पाण्याने इथं मरायला लागलो, तुम्ही तुमच्या पैसा अडका घेता, हे करता, पगारी करता, सुट्टी असले की पळत, आम्ही इथं उपाशी मरायला लागलो. हा, सांगा ना मला तुम्ही काय करायचं? कलेक्टर सरकार काय करतंय सांगा मला तुम्ही, काय करतंय का सरकार? करतंय का काही? हा, आज आम्हाला कोणी विचार, हे मच्छर आणि डेंगू हे होते तर कोण येईल आलं का आम्हाला द्यायला ह्याला द्यायला? सांगा मला तुम्ही. मेलन जगलं कोणाला हे नाही, फक्त ह्याला हे पाहिजे, पण संपलं. आमची जमीन आम्हाला द्या, हे फेरफार नसल होत तर तसं आम्हाला हे करून द्या.
होय, काय नाव आहे तुमचं?
सुशीला बिभीषण अंकुश लोहार.
हा, बोला.
हे आम्हाला फेरफारच रद्द करून पाहिजे.
इकडून या,
लागर आम्हाला आमची शेती पाहिजे आणि आमचा मुलगा अपंग आहे.
पुढे या.
आम्ही सगळे म्हातारे माणसं आले तर आम्हाला काम होतेत का आता? पोरांना काही काही आजार आहेत, ह्या पोराला मणक्याचा आजार आहे, ह्याला काम होत नाही. घरात एका मुलाचं ऑपरेशन झालंय बॉलचं, तो घरात पडू नये. आम्ही काय करायचं आता?
काय नेमका विषय काय? जमीन किती आहे तुमची एकूण?
जमीन आहे बावीस एकर, जाऊबाई आहे.
हे कोण आहेत तुमचे? म्हणजे सगळे एका घरातलेच आहे होय.
हा, सगळं एक कुटुंब आहे आमचं.
कुठं जमीन होती ती?
गिरवलपाटी, सोन्यवाडी,
गिरवली शिवारात येते काही?
हा गिरवली शिवारात.
बर, मग
आम्हाला आमची जमीन पाहिजे, नाही तर आम्ही आत्महत्या करू.
होय, बघा कुटुंब यांचं बसलं इथं उपोषणाला. तुम्ही बी आहेत का उपोषणाला? काय तुमचं काय नाव आहे?
मच्छिंद्र एकनाथ लोहार.
मग काय उपोषण चालू आहे तुमचं?
काय अं, जिमनीसाठीच शेतासाठी.
मग
आमचा आम्हाला पासष्ट फेर रद्द करून द्यायचा. ज्यांनी नरे मॅडमनी आणि न- शिंदे साहेबांनी प्रत्यक्ष इथं यायचं, आमचा पासष्ट फेर रद्द करून द्यायचा, आमच्या नावावर हे करायचं, आमचं उपोषण सोडू. इथं जर आम्हाला जर नाही दिलं तर आम्ही डायरेक्ट मग आझाद मैदानावर जाऊ.
तुम्ही थेट त्याच्यावर लिहिलंय, तुम्ही पैशाच्या लोभापोटी केले म्हणून.
आम्हाला ते थेट मी आम्ही म्हणतोयच ना, गरीबाला पैसा, पैसे जर दिले असते मला सांगा कोणी होतंय का?
काय म्हणले तुम्ही? एक मिनिट, तुम्ही काय म्हणले, काय सांगाल?
तर आम्ही अ, दु- बबन गोरख लोहार, मी यांचा मुलगा आहे.
तुमचं काय नाव आहे? बर
हे माझ्या चुलते ते चुलते.
बर
मला मणक्याचा आजार आहे, मला काही काम होत नाही.
बर.
हे ज्यावेळेस आमची बावीस एकर जमीन होती, आम्ही लहान असताना आम्हाला शिकवण्यासाठी वडील अ, चुलते ते सगळे पुण्याला घेऊन गेले. त्यावेळेस ही जमीन इकडं होती. ह्या लोकांनी लुबाडून ही जमीन पासष्ट फेर अन्वये त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली. त्यानंतर हे रोडचे पैसे आल्यानंतर हे आमच्या सर्वांना कळलं. कळल्यानंतर ह्यांचे आमच्या नावाची जमीन आमच्या चुलत्याच्या नावाचं हे बघा तुम्ही, त्याच्यामध्ये हा फेरफार आहे.
पण हे कोणी केलं, हे कसं काय केलं? त्या बटेदारानं केलंय तुमच्या म्हणतात.
हा बटेदाराने. तर हे हे दहा वर्षापूर्वी.
किती वर्षापूर्वी झालंय? दहा वर्षात तुम्ही कधी सात बारा एक पद एकदा पण काढला नाही का जमिनीचा?
काढलंय ना, आम्ही काढलंय ना. आमच्या नावाचे सात बारे निघतात ना त्यापासून.
आता पण निघतात का?
हा, आता नाही, एकोणीसशे चौऱ्याण्णवला
तुम्ही सात बारा किती वर्ष काढला नाही मग?
एक पाच वर्ष काढला नाही. तिकडं असल्यामुळे ह्यांनी काढलाच नाही. आमचे अडाणी आई वडील असल्यामुळे त्यांनी काढला नाही. ज्यावेळेस आम्हाला कळायला लागलं, आम्ही गावी आल्यानंतर आम्ही काढले ते सातबारे.
मग आता काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी अशी आहे की पासष्ट फेरणी जी जमीन अ, या नामदेव यादवच्या नावाने जी लागली तर त्याचं पासष्ट फेरची संचिका कुठेही सापडत नाही. आम्ही तलाठी अ, कार्यालय आणि अ, तहसील कार्यालय यांच्यामध्ये पासष्ट संचिकेसाठी अर्ज केले तर त्यांनी असं आम्हाला लिहून दिलंय की ह्या ह्या पासष्ट फेर हा डुप्लिकेट आहे, याची कुठेही संचिका नाही. मग आम्ही ते कलेक्टर ऑफिसला हे कागदपत्र दिलेले असून सुद्धा यांनी पासष्ट फेर मंजूर केला आहे. कागदपत्र जे आम्ही ओरिजिनल दिले त्यांना, तरी बी ह्यांचं म्हणणं आहे की बाबा पैसे खाऊन यांनी निकाल दिला. ओरिजिनल आमचे कागदपत्र असताना सुद्धा आमच्या विरोधात निकाल दिला, याचा अर्थ पैसे घेतले ना त्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
बर.
त्याच्यामुळं ह्या सरकारने आमची काळजी घेऊन आमचे अं, याची जरा पाहणी करून आमचे सरकार जरा पाहणी करावी, ही आमची विनंती आहे.
बघा, इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं उपोषण सुरू आहे. त्यांची काय मागणी आहेत आणि कोणाच्या विरोधात उपोषण आहे, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव. खाली घे, पूर्ण घे, पूर्ण खाली घे, खाली वर व्यवस्थित घे, घे खाली अजून, अजून घे, घे अजून, हा खाली खाली बस, खाली खाली बस, खाली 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 जाणार. बस कर.
Hello hello check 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 check. हा हो, बसा की, तू बसणार नाहीत का?